तरी या बाबाला म्हंटल होतं एका दोन बाई लावून द्या. बाया लावल्या असत्या तर आज माझ्यावर ही वेळ आली नसती. आणि त्या भवानीला काय माझ्यावर हसायलाच होतं. त्याने याला फणी मारली का नाही काही कळा ना. हे सारे खोड तसेच याच्यामध्ये काम करीतातच व्हायचे, करीत नाही. तो गडी कुठं तरफडला काय माहिती. गडी ठेवून पस्तावा झालाय. ते खोड सुद्धा आम्हालाच गोळा करावं लागू राहिले. एक तर यांना कंपनीतून सुट्टी भेटत नाही, एक तर ती भवानी सारखी माझ्या टप्पेल राहते, सारखं माझं नाव घेते. मरू दे, आता मलाच करावं लागणार आहे, नाही कोणी तर दुसरं करायला. तरी मी ना माझ्या आई बापाला म्हणले ते चांगलं सिटीतला नवरा द्या करून, दिला शेतकरी गळ्यात पाडून. मी आज काम करावं लागत आहे. ओ रे देवा, मैं नका मध्ये गेली माती, परत मला पार्लरला जावं लागल. चांगले सासू सासरे होते ते वायली राहते, मी वायली राहते. एक ती अवदासा सारखी माझ्यावर लक्ष ठेवती, चांगल्या साड्या घातल्या तरी बोलती, ब बोलती तर बोलती बोलती अशी का पर माझं पार खानदानच काढी. तिचं बी लय झालंय आता. माझी मम्मी आली का नाव सांगून देते. यांना सुट्ट्या भेटाना नाही तर गेल्या असते निघून मा माहेरी. नाही नाही मी माहेरी नाही जाणार, मी माहेरी गेली का हिला सगळं ना खाय प्यायलाच होऊन जातं, मग सगळं हिच्या नाव होऊन जातं. मरू दे, हा वैताग आलाय. सारे खोडं मला गोळा करावं लागू राहिले.
ए, तुला काय झालंय? नाही तेव्हा तरी माग माग लागत ना, आता काय गागू राहिली? हा, तुझी मैत्रीण भेट ना काय ना तुला? हे देवा, बाय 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 बाय. तरीच म्हणते माझं वावर एवढं लहान झालंच कसं?
म्हणजे
हा, तुम्ही मग बांधावर करू काय राहिले?
तुमच्या बांधा नाही ठेवला मी, माझ वावरात आहे अजून.
तुमच्या बांधा अजून पाय बी नाही हा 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 तुमचं वावर ते तिकडे पडीत. हा, हे कर धरतो वावर आमचं आहे.
तुम्हाला जास्त झाली का दिवसा ढवळ्या?
नाही नाही नाही, तुला जास्त झाली. तुझे ना डोळे ना चार डोळे लावा लागतील आता.
तुमचं वावर ते, माझं वावर हे.
अरे गप ना, तू जायचंय तुला जायचंय ना, चल निघ निघत.
जणली तुमची मांजर?
तुमची ती तिला सोडती नाही ना मला.
हा का?
सदा मला चिपकेलच ते.
बर बर, मग काल आला ते इकडे?
मी सहज चक्कर मारायला आली होती, पण मला काय माहिती या बाईने माझा पोरा अर्धा बांधच खाऊन टाकलाय.
हे बघा, मी तुमचा काय बांध बिन कोरेल नाही आणि तुम्ही रिकामाला डोकं लावू नका. मी ना आधीच माझ्या टेन्शन मध्ये.
हा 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 तुम्ही मला घ्यायला शिकवा. मोजमाप केली तर माझं कमी निघल आणि तुमचं जास्त निघल.
मग तुम्ही झालं तशा खाऊ खाऊ म्हणून ते कमी निघन.
हा ना, मग तुम्ही आहे ना सरकायला थोडे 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 थोडे.
आम्ही नाही सरकायला, पावसाच्या पाण्याने चालतं ते धुव, त्याला आम्ही काय करू? वा बाजू.
वा रे वा, पण तुम्ही करीत काय होते बरं? काय चोरायचा प्लॅन होता आता यावेळेस तुमचा?
मी काय चोरायला बिरायला नव्हते आले, मी ना आमच्या वावरातले खोडे गोळा करून राहिले.
एवढं आहे पण तुमच्या आपण येऊन तुम्हाला वळणच लावेल नाही.
आले का परत माझ्या बापापर्यंत? मी तुमच्या आई बाप काढायला येते का?
हा काढ बी नका, ते नेले कमवून ठेवलंय.
मग कमवून ठेवलं तर हे द्या ना नावावर करून.
आणि जे केलंय ते मग आमच्या नावावर करा.
काय केलंय?
हा तर घर मानावर करा, अर्धीची जागा ते मानावर करा, त्या विहिरीचं विहिरीची इथली जागा मानावर करा.
या बा या बघा, तुम्ही ना रिकामाला डोकं लावू नका. आणि ते दोघं भावाच्या ना सारखंच वाटे वाटे व्हायले, त्यामुळे तुम्ही मला रिकामा डोकं लावू नका.
नका मला शिकू, सारखेच वाटे वहिली. घर तुम्ही अर्ध बळकून घेतलं, एवढं वर्ष दिलंय आम्हाला खोपा तो.
या बा, सासू सासऱ्यांनी दोघीला वाटा सारखंच करून दिले. तुम्ही ना नुसतं माझं माझं कबड करू नका.
तू आहे ना त्याच्यात डोकवायला.
म्हणजे मी डोकवायलाय?
चालेल ते लग्न करायला नाही म्हणत होते, यांना लय उतारला होता, देतो मा भावाचं लग्न लावून.
हा तुम्ही तेवढं एकट्या होता ना, त्याचं कधी लग्नच व्हावं नाही, त्याचं कधी काही चांगलं व्हावं नाही, म्हणजे सगळं तुम्हाला हे करता आलं असतं आहे का नाही?
मग पोराच्या नावावर केलं असतं ना मी.
किती किती काळ्या मनाची बाई आहे खरंच आहे. काय म्हणू आता तुम्हाला मी. बरोबर आहे, सासूबाईला कसं ठेवलं असेल काय माहिती माझ्या आधी.
मग चांगलं ठेवलं होतं म्हणून मग तुपातली रोटी खाऊ घालीत होती, तुपातली पोळी.
हा ना, दिसतच ते आता त्यांच्या तब्येतीवरून.
हम्म
तुपातली रोटी तुम्हीच खाऊ खाऊ चांगल्या फुगले.
हा का, त्या गाईचं दूधही मीच काढीते, त्याचं तुपही मीच करीते.
मग मला का सांगा मग कुठं आम्हाला आणून देत्या?
नाही ना तर माझी आहे.
मग कुठं आम्हाला आणून देत्या?
हा मग माझ्या कष्टाचं मी तुम्हाला कायला देऊ?
आम्ही मागायला पण येत नाही ना. रिकाम मला डोकं लावू राहिला वा बाजू काम नसल्यावर रिकाम.
तुम्ही मग वावरात करू का राहिला, जा ना तुम्ही तुमच्या वावरात तिकडे लिहिला ना.
तुम्ही वावरात उभे, मी तुमच्या वावरात नाही उभे. तुमचं काय, तुम्हाला खरंच जास्त दिवस झाली काय?
हे पडित वावर नाही, कालच कालच तुझा माझा विषय झाला होता ना, तू अशी कशी बदलून पडली लगेच मला?
अ ते वावर तुम्हाला द्यायला, हे वावर माझं आहे.
तुम्ही ना तुम्ही ना दारू बिरू पिते का हो?
हे बघा तुम्ही ना परत परत ना येऊन येऊन माझ
हे? तुम्ही तुमचं पिलकाटा सांभाळता का नाही?
नाही, मी नाही आता दिले तुम्हाला ते. तसं ते माक राहतेच नाही तेव्हा.
हा मग बाईचे गुण पाहूनच तर पळत ते, तुमच्यासारखे कपटी मनाचे आहे तुम्ही म्हणून.
हा ते ना माणसं पाहूनच माणसं
अरे बाबा बास ना गप, किती जीव घेतो.
काय त्या बिचारा जीवाला मारू राहिल्या.
मग ते तुमच्यासारखंच त्रास देतो ना, हगतही घरात मुततही घरात.
तुम्ही जा बरं, आलं रिका मला डोकं लावायला.
तू मा वावरातून निघ पहिले.
तुम्हाला तिकडे कोणी भांडायला भेटत नाही ना, म्हणून तुम्ही येते माझ्यावर भांडायला.
तू करीतीस तसे काम म्हणून मला भांडायचं येतंय.
हा मग मी आले ते तुमच्यापर्यंत भांडायला, हाय का नाही? हा तुम्ही आले, मी तुमच्या बांधावर नाहीये, मी माझ्याच वावरात आहे.
मग तुला बांधाव करीतीच काय मला ते सांग. हम्म माझ्याच बा बांधावर आली तर आली खोडके घेऊन चालली.
मी खोडक्या, त्या खोडक्या नाही, ते खोड आहे.
अरे माकड तोंड्या शांत बसण्याचं तुला इथं चोपील मी. हं निघ तू पहिले आता घरी.
नाही रे जायचं नाही तिला चिपक.
साडी फाडी तो का आता माझी?
एवढे साधे नसत जनावर सुद्धा सण ना त्या बाईला, तर घरातल्या माणसं काय सण होतील?
ओय, त्यांचा ठेका मीच घेतलाय, मीच पोशीते त्यांना.
तुम्ही तुम्हाला डोकं लावायला आलाय का?
तुम्हा बांधावरून निघ पहिले.
मी जाणारच नाही. काय करायचं ना घ्या करून.
मी कोर्टात जाईल.
कोर्टात कोर्टात जाऊन काय सांगणार रे मावारातले खोडं चोरले असं?
हा,
जा जा वा लागा रस्त्याला. तुमच्यापेक्षा ना दोन पावलं पुढेच मी जा.
तू मला नको ज्ञान शिकू, तू निघ. तू निघाल्यावरच मी निघल.
मी कशाला जाऊ? माझं वावर माझं पावर.
हा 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 आम्ही काय तोंड पाहू
का मग मला काय सांगत
आता तशी आम्ही बाई फुकटच कामाला लावून घेऊ, जाऊ दे एवढं काय.
देतोय तुम्हाला कोण? जा.
हीच बाई आमच्या माग पुढं असल्यावर आम्हाला काय गरज आहे दुसऱ्या बाईची?
हम्म, मग तुम तुम्हाला जास्त दिसत आहे. गावच्या सरपंच बोलून घेते, सांगते तुमचे नखरे.
हा हा सांग ना, सरपंचाला माहिती कोणाचे गुण कसे.
हम्म, अख्ख्या गावालाच माहिती तुम्ही किती खट्ट्याळ ते.
हा ना,
तुमच्या आई बापांनी हेच वर्णन आलं होतं तुम्हाला.
अहो घराला चिपकेल काळी पा पांढरे पाल तुम्ही तुम्ही काय आम्हाला शिक शिकविते?
काय म्हणल्या? स्वतः पहा आधी, स्वतःला नाही ना तेवढं बोलता येत हे म्हणून म्हणून जा त्या माझ्यावर तुम्ही जाऊ कुकडे.
माझ्याकडे जायसारखं काय बरं? आणि तुमच्याकडे खाई बी काय?
तुमच्या का माझं जरी काय नसलं ना,
हा, जीवाला खाती नाही. सासू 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 नुसतं बघू बघुले भरून ठेवले,
तुम्हाला काय करायचं ते आमचं आम्ही पाहून घेऊ ना.
पण जीवाला खाना जरा.
तुम्हाला काय तुमच्या काय लोक मागायला नाही ना, मग तुम्ही रिकामी डोकं नका माग.
अहो रोजच झालंय मला. करीते दोन करायचं राहतं दोन जणांसाठी, पण पाठीभर पोळ्या लाटावं लागत आहे मला.
मग लाटे तर आम्हाला का सांगत मग?
मग येतो ना रोज बघुले घेऊन, रोज मग दारात ताट आहे, अगं काय केलं दे ना, अगं काय केलं दे ना.
मग आम्हाला का सांगत मग? तर आमच्या गाड्याला सवयच पडले तुमच्या हाताचं खायचं, त्याला आम्ही तरी काय करणार आहे? त्या खातच ना आमच्या इथं.
मग त्याला दुसरा गड्या लावा ना, त्याला काढून टाका ना.
तुमचं द्या का
हा, आमच्या गड्या आमचं येणार बी नाही तुमच्याकडं.
का आला? आम्हाला लागत आम्हाला लागत नाही.
त्याला माहिती माणसाचे गुण.
लईच वाटला तर आम्ही आमच्या खाटीक पडू देऊ ती जमीन.
कळलं बी निघाल आमच्या वावरातून. काय करून काय राहिले?
तुमच्या वावरात नाही, मी माझ्या वावरात. तुम्ही माझ्या जास्त रुबाब करायचं नाही, मी तुम्हाला आता सांगते.
रुबाब कोण करू राहिले? तू तुम्ही बोट दाखवू दाखवू राहिलाय मला मला.
तुम्ही
अगं तोंड गप कर, तोंड गप कर, तुझ्या पायी सासू सासरे वेगळे निघाले, वायली राहायला लागले ते.
माझ्यामुळे तुमच्यामुळे गेले ते, तुमच्यामुळेच ना.
तुला किती तोंड आहे पाहि ना.
तुम्ही जर मला डोकं लावलं नसतं तर मी काय एवढी भांडले असते?
कुत्रीवाणी भा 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 करीत राहती.
तुमच्या तुम्हाला तेच केलं वाटतं. त्यांनी पोर थोडी जन्माला घातली, कुत्री जन्माला घातली असं म्हणा.
एवढी तर लाज वाटते, मी मोठी आहे अगं तुझ्यापेक्षा.
मग मी काय करू मोठी तर? मा पाठवून तर नाही नडकल्याला का मी तुमच्या पाठवून नडकले?
जरी एकमेकींच्या पाठीवरून नाही नळ केलं ना, पण नवरे एकच पाठीवरून नळ केले.
मग मला काय सांगा त्या?
आता मग जरा तोंड आवर ना जरा तुझं,
मी काय आवरू माझं तोंड? माझ्या आई बापांनी शिकवलं मला, जशा तसंच वागते मी.
म्हणून तर म्हटलं वळण नाही लावलं.
तुमच्या आई बापांनी लावलं का तुम्हाला?
मला किती वळण लावली ते माझं नको काढू.
आता दिसताच मला.
तुम्हाला वावरातून निघते का नाही?
हे माझा वावर आहे बाया, किती वेळा सांगू आता?
तुम्हाला बांधावर थांबलीच का पण?
अहो, तुमचा बांध इकडे आहे, माझा बांध इकडे आहे. दिसता का ते मांजर पा, ते ते सुद्धा बरोबर झोपलंय.
पाहिलं ना, जा मी या त्या तुमचं वावर तिकडे तिकडे जा. मा वावरात येऊन मला दमदाटी करून राहिला अजून.
अगं हा बरोबर बरोबर, तुझ्याशी भांडणा भांडणामध्ये मा वावरच विसरून जाते मी. ते कसं झालंय?
गोळ्या तर नाही ना चालू?
कसली आहे?
डोक्याच्या.
तू आहे ना डोकं उठवायला, गोळ्याची काय गरज आहे?
मग म्हणून म्हणलं गोळ्या डोक्याच्या गोळ्या तर नाही ना चालू? ते भाऊजी तुम्हाला वैतागले पार.
तुला चांगलंच माहिती.
हा मला चांगलंच माहिती, येते ना आमच्याकडे चहा प्यायला म्हणून म्हंटल.
बिना साखरेचा चहा पाहिजे ती.
हा
तू काही टाकीत नाही त्याच्यात.
कमी साखर चहा प्यात जा, डायबिटीज झालं जाशाल मरून.
आ, तुला तर चांगलंच होईल ग.
हा मामी एवढी पापी पण नाही मी.
मी कधी पुचकल तू वाट पाहूनच आहे.
तुमचं आलं हे कर मरू द्या तुमचं, तुम्हाला कोण डोका लावत बसन. आले ते कशाला आणि काही बाया माग लागली काय माहिती.
तुम्ही आमच्या ते खोटकन येऊ नका, राहू द्या.
तुमचे नाही ते आमचे मा वावरातले ते. दिसत का
तर माझं बांधावर आहे ना ते.
काय बाई आहे ही?
देते मला माझं माझं वावर निंदून काढू दे.
आता तू कुरपट तर माझं आहे ना.
मग दिले नाही काय झिजणार आहे का तू?
हा झिजल मी पार झिजल, नाही द्यायचं मला.
काही खटाळ बाई आहे. पक्का तोंड आहे तुला, तोंड आहे हे, तोंडावर तोंडावर.
स्वतःच नाही आणतात का? स्वतःच नाही. की मी मा तोंड आवडील तर नाही आवडेल, मी माझा पाहून घेईन, तुम्ही निघावा.
काय ग तो घराना मी सासूकडे करीते, थांबा आता.
हा जावा, त्या सासूला बी मी पाहून घेईन. आली मोठी दीडशे आणि मला शिकवायला. स्वतःच नवरा त्या काय धाकात नाही धारता येत. दीड दमडीची आली मला शहाजोपाना शिकवायला. चांगले नाही नाही बसले होते वावरात, सारखी मला लक्ष ठेवी ती, कामच नाही तिला काही. मी ना एक दिवशी हिला अशा अद्दल घडविते ना, पण हिला अद्दल काय घडून एका दिवशी हिला ना घरातच कोंडून घेते, बस म्हणून बॉम्बा ठोकी. आता तिच्याच घरात गेली का माझ्या घरात गेली काय नाही, जाऊन पाहू दे मला पहिले, तिचा भरोसाच नाही.